श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पितृपक्षात पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंत जागृत होणाऱ्यांसाठी माझे ऐका, कारण आज मी तुमच्यासाठी अशी गुप्त आणि गूढ माहिती घेऊन आली आहे की ती ऐकून तुम्हाला धक्का बसेल. हो मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पितृपक्षाचा काळ चालू आहे आणि पितृपक्षाचा काळ हा सामान्य काळ नाही. आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आणलेली माहिती गरुड पुराणावर आधारित असेल. आणि मित्रांनो, गरुड पुराण हा सामान्य ग्रंथ नाही. गरुड पुराणात आपल्या जीवनातील सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या घटनांचे वर्णन आढळते. एल गौरव पुराणाच्या माध्यमातून आपल्या जीवनात घटना का घडतात हे आपल्याला कळते, ते कसे घडत आहे आणि कधी घडत आहेत. हो मित्रांनो, तुम्हा सर्वांना चांगलेच माहिती आहे की पितृपक्षाचा काळ चालू आहे आणि असे सांगितले गेले आहे की पितृपक्ष हा केवळ एक परंपरा नाही, तर आपल्या आत्म्याशी, आपल्या वंशाशी आणि आपल्या अस्तित्वाशी जोडलेला काळ आहे. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की मनुष्य 3 ऋणांसह जन्माला येतो: देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. आणि यांपैकी पितृऋण सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात वरचे असल्याचे म्हटले जाते. हो मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की पितृपक्षाच्या काळात आपले पितृदेव पृथ्वीवर येतात. ते आपल्याकडून दिलेल्या गोष्टी स्वीकारतात आणि पितृंना प्रसन्न करण्यासाठी आपण श्राद्ध दान आणि तर्पण करतो. पण मित्रांनो, जर तुम्ही देखील पितृपक्षात पहाटे 2 ते 5 दरम्यान जागे होत असाल तर तुम्ही सामान्य व्यक्ती नाही आहात. आज मी तुम्हाला जे काही सांगेन ते उघड्या कानांनी ऐका. मित्रांनो पहा, पितृपक्षाचा काळ वर्षातून एकदाच फक्त 16 दिवसांसाठी येतो. हो, आणि असे म्हटले जाते की पितृपक्ष हा सर्वात मोठा आणि आवश्यक मानला जातो, कारण जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात सर्व काही सहज साध्य होते आणि जर ते रागावले तर कितीही प्रयत्न केले तरी काम पूर्ण होत नाही. म्हणूनच पितृपक्ष, ज्याला सर्वजण श्राद्ध पक्ष किंवा महालय पक्ष म्हणतात. पहा मित्रांनो, असे मानले जाते की जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी वाढते आणि जर पूर्वज रागावले असतील तर एखाद्या व्यक्तीकडे असलेले जे काही आहे ते देखील निघून जाते आणि व्यक्ती पूर्णपणे नष्ट होते. हो मित्रांनो, पितृपक्षाच्या उत्पत्तीची कहाणी देखील खूप मनोरंजक आहे. पुराणांमध्ये असे नमूद आहे की जेव्हा भगवान श्रीराम आपल्या पूर्वजांसाठी तर्पण करू इच्छित होते तेव्हा त्यांना वेळ कळू शकली नाही. मग त्यांनी ऋषींना विचारले आणि त्यांनी सांगितले की भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंतचा काळ पूर्वजांच्या कार्यासाठी सर्वोत्तम आहे. या काळात केलेले श्राद्ध तर्पण आणि पिंडदान थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते. म्हणूनच 16 दिवसांना पितृपक्ष म्हणतात.
आणि या काळात प्रत्येक व्यक्तीने आपले आई वडील, आजी आजोबा, पंजोबा इत्यादींचे स्मरण करून तर्पण करावे. हो, आता मित्रांनो पहा, मी तुमच्यासाठी आणलेली माहिती सामान्य माहिती नाही, समजून घ्या, कारण रात्रीची वेळ नेहमीच रहस्यमय मानली गेली आहे. पण विशेषतः दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंतचा काळ आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप शक्तिशाली असतो. कारण पहा, हाच काळ आपले पूर्वज आपल्या घरी येतात. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ खूप शुभ असतो आणि या काळात आपले कुटुंबातील देवता, आपले पूर्वज देवता किंवा आपले आवडते देवता आपल्या घरात प्रवेश करतात. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये आणि योग परंपरेत याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सर्वात योग्य मुहूर्त. हो, कारण यावेळी वातावरणात सात्विक आणि शुद्ध असते आणि आत्मादेव आणि पूर्वजांशी सहजपणे जोडू शकतो. पण पितृपक्षात हा काळ आणखीन महत्त्वाचा बनतो. का? कारण हा तो क्षण असतो जेव्हा पितृ आणि पृथ्वीमधील अंतर सर्वात कमी होते. असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती यावेळी अचानक झोपेतून जागी होते तेव्हा ती वेळ केवळ एक संगत नसते, तर एक संकेत असते. बऱ्याचदा लोक गाढ झोपेत असतात, अचानक जागे होतात. तर तुम्ही विचार केला आहे का, पितृपक्षात असे का घडते? पहा मित्रांनो, हे एक संकेत आहे की पूर्वजांना त्यांची उपस्थिती व्यक्त करायची असते. ते संदेश देऊ इच्छितात किंवा ते आपल्याला सांगू इच्छितात की ते अजूनही आपल्या जीवनात सक्रिय आहेत. कारण पहा, पितृपक्षात जेव्हा पूर्वजांना आपल्याला संकेत द्यायचा असतो किंवा काहीतरी सांगायचे असते तेव्हा ते बहुतेकदा रात्री आपल्याशी संपर्क साधतात, कारण ती वेळ खूप शुभ मानली जाते. 3 ते 5 पर्यंतची वेळ सामान्य नसते, कारण ही ती वेळ असते जेव्हा निसर्गाचे संतुलन सर्वात सूक्ष्म पातळीवर कार्य करते. मित्रांनो, यावेळी झोप मोडणे हे एक प्रकारची ऊर्जेची हालचाल दर्शवते. म्हणजेच आपल्याला असे वाटते की आपल्या भोवती काही शक्ती आहे. म्हणून जर पितृपक्षात तुमच्यासोबत अशी घटना घडली तर ती दुसरी कोणतीही शक्ती नाही, तर तुमचे पूर्वज तुमच्या भोवती उपस्थित आहेत. जेव्हा पूर्वज आपल्याकडे आकर्षित होतात तेव्हा आपला आत्मा ते जाणवू लागतो आणि आपली झोप आपोआप तुटते. विशेषतः पितृपक्षात हा काळ आणखीन महत्त्वाचा बनतो, कारण हा काळ पूर्वज आणि त्यांच्या वंशजांना भेटण्यासाठी येतात.
ते त्यांचे कुटुंब पाहण्यासाठी येतात. माझे कुटुंब कसे आहे, माझे वंशज आनंदी आहेत की नाही. आणि असे मानले जाते की जर तुम्ही यावेळी अचानक जागे झालात तर तुम्ही तुमच्या मनाकडे लक्ष दिले पाहिजे. तुमच्या डोळ्यासमोर एखादा जुना चेहरा दिसतोय का? तुमच्या मनात कोणते नाव घुमत आहे का? की अचानक आठवण ताजी झाली आहे का? तर हे सर्व पूर्वजांचे संदेश मानले जातात, पूर्वजांचे संकेत. हो मित्रांनो, आता पहा, जसे तुम्ही अचानक गाढ झोपेतून जागे झालात, अचानक तुमच्या मनात एक व्यक्तीची आठवण आली, तुम्ही एखाद्या व्यक्तीचे नाव ऐकले, एखाद्या व्यक्तीचा चेहरा पाहिला, मग घडणाऱ्या या सर्व गोष्टी पूर्वजांचे संकेत देतात. आता शास्त्रे म्हणतात की 3 ते 4 वाजण्याची वेळ ही आपल्या आत्म्याला जागृत करण्याची वेळ आहे. 4 ते 5 वाजण्याची वेळ आत्म्याला दिशा देण्याचे हेच कारण आहे. याच कारणामुळे संत, ऋषी आणि ऋषी या वेळी ध्यान आणि साधना करतात. पण हा काळ सामान्य माणसासाठीही तितकाच पवित्र आहे. जर या वेळी पूर्वजांनी संकेत दिले तर याचा अर्थ असा की ते आपल्याला इशारा, आशीर्वाद किंवा मार्गदर्शन देण्यासाठी आले आहे. कारण आपल्याला चांगलेच माहिती आहे की पूर्वजांशिवाय आपले जीवन काहीच नाही. पूर्वजच आपल्याला आपल्या जीवनात एक नवीन दिशा देतात. कधीकधी झोपेतून जागे होणे हे दर्शवते की पूर्वजांना आपल्या प्रार्थना ऐकायच्या आहेत, ते आपल्याला आशीर्वाद देऊ इच्छितात किंवा ते आपल्या कर्मावर समाधानी नाहीत आणि सुधारणेची आवश्यकता आहे हे व्यक्त करू इच्छितात. कारण पहा, पूर्वज आपले आहेत. जर तुमच्या पूर्वजांना तुमच्याकडून काही हवे असेल तर तुमचे पूर्वज येऊन तुम्हाला सांगतील, हे स्वाभाविक आहे. ते इतर कोणत्याही किंवा तिसऱ्या व्यक्तीच्या घरी जाऊन या सर्व गोष्टी सांगणार नाहीत. हो मित्रांनो, पितृपक्षाच्या या वेळेला संवादाचा काळ देखील म्हणता येईल. ही अशी वेळ असते जेव्हा पूर्वज स्वप्नांद्वारे आपल्याशी थेट बोलू शकतात. बऱ्याचदा आपल्याला असे अनुभव येते की पहाटे 3 वाजता अचानक आपले डोळे उघडतात आणि आपल्याला असे वाटते की खोलीत कोणीतरी आहे. एकदा आपण डोळे उघडल्यावर आपल्यासमोर असे घडते, आपल्याला असे वाटते की आपल्या खोलीत कोणीतरी आहे, पण आपण पाहू शकत नाही. असे वाटते की कोणीतरी खोलीत बसले आहे. तर पहा मित्रांनो, बऱ्याचदा स्वप्नात मृत पालकांचा किंवा आजी आजोबांचा चेहरा स्पष्ट दिसतो किंवा त्यांचे नाव वारंवार लक्षात येते. तर ही भयावह घटना नाही, तर पूर्वजांचा प्रेमळ स्पर्श आहे.
बऱ्याचदा लोक घाबरतात. यावरून आपण असे म्हणतो की अरे मित्रा, आपल्या स्वप्नात मित्र आले असतील, कदाचित ते रागावले असतील किंवा आपल्याला काही सांगू इच्छित असतील किंवा आपण काही चूक केली असेल तर तुम्ही त्याकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहू नये. हो, उलट ते पूर्वजांचे प्रेम म्हणून, त्यांच्या उपस्थितीची भावना म्हणून पाहिले पाहिजे. ते त्यांच्या वंशजांना आठवण करून देऊ इच्छितात की ते एकटे नाहीत. मित्रांनो, आणि आम्ही तुम्हाला सांगतो की हा काळ एक इशारा देखील असू शकतो. कारण पहा, सकारात्मक घटना जीवनातील चांगल्या गोष्टी असतात, परंतु कधीकधी आपले पूर्वज आपल्याला काही इशारा देखील देतात की जर कोणताही पूर्वज रागावला असेल किंवा अनेक वेळा असे घडते की आपण जाणून बुजून किंवा नकळत त्यांच्या श्राद्ध किंवा तर्पणाच्या वेळी काही चुका करतो, ज्यामुळे त्यांना राग येतो किंवा त्यांच्या आत्म्याला त्रास होतो. तर अनेक वेळा पूर्वज येऊन आपल्याला त्या गोष्टी देखील सांगतात. मित्रांनो, जर कोणताही पूर्वज रागावला असेल किंवा त्यांच्यासाठी श्राद्ध किंवा तर्पण केले गेले नसेल तर ते यावेळी आपल्याला संकेत देऊन सांगतात की त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. पहा, बऱ्याचदा असे घडते की जे आपले सर्वात मोठे वंशज आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला माहीत नसते की ते कोणत्या दिवशी मरण पावले, कोणत्या दिवशी ते हे जग सोडून गेले. त्यामुळे आपण त्यांच्या तिथीला त्यांचे तर्पण करू शकत नाही. आता याचा परिणाम असा होतो की कुटुंबात विनाकारण भांडणे होतात, आजार किंवा पैशांचे नुकसान होऊ लागते. जर कोणी 3 ते 5च्या दरम्यान वारंवार झोपेतून जागे होत असेल तर त्याने समजून घ्यावे की ही सामान्य झोप नाही, तर पूर्वजांकडून आलेला संदेश आहे. अशा परिस्थितीत पितृतर्पण, दीपदान, तुळशी पूजा किंवा कावळा किंवा गाईला अन्नदान त्वरित करावे. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की पितृपक्ष हा सर्वात पवित्र काळ आहे, कारण या काळात केलेली प्रार्थना, दान आणि पूजा थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते. जर तुम्ही यावेळी तुमच्या पूर्वजांसाठी ओम पितृदेव नमःचा जप केला किंवा फक्त त्यांचे नाव घेऊन पाणी अर्पण केले तर त्याचे फळ अनेक पटीने वाढते. आणि जर पूर्वज प्रसन्न झाले तर ते स्वप्नात हसून आशीर्वाद देतात किंवा काही वस्तू देतात, जेणेकरून त्यांनी तुमची प्रार्थना स्वीकारली आहे. पहा मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन की पूर्वज कसे येतात आणि ते कसे संकेत देतात. पितृपक्षाचा सर्वात रहस्यमय आणि संवेदनशील पैलू म्हणजे आपले पूर्वज आपल्याशी कसा संवाद साधतात आणि ते आपल्याला त्यांचे संकेत कसे पाठवतात. जे लोक बाह्य डोळ्यांनी ते पाहतात ते फक्त एक आधार किंवा फक्त एक दृश्य मानतात, परंतु जो व्यक्ती सूक्ष्म पातळीवर आपले मन स्थिर करतो तो समजतो की हे सर्व संकेत पूर्वजांकडून आहेत. कारण आपल्या शास्त्रांमध्ये, लोकपरंपरांमध्ये पूर्वजांच्या आगमनाचे आणि त्यांच्या संकेतांचे अनेक प्रकार वर्णन केले आहे.
त्यापैकी मित्रांनो, पहिले आणि सर्वात महत्त्वाचे माध्यम फक्त एक आहे आणि ते स्वप्न आहे. हो, लोक अनेक वेळा स्वप्नांकडे दुर्लक्ष करतात, परंतु स्वप्नांद्वारे पूर्वज आपल्या अनेक वेळा संकेत देतात. पितृपक्षादरम्यान बरेच लोक अचानक त्यांच्या दिवंगत आत्म्याचे, त्यांच्या पालकांचे, आजोबांचे, आजीचे किंवा इतर नातेवाईकांचे स्वप्न पाहू लागतात. ही स्वप्ने सामान्य नसून अत्यंत स्पष्ट आणि वास्तविक वाटतात. कधीकधी ती शांतपणे उभी असलेले दिसतात, तर कधीकधी ते काहीतरी सांगतात, कधीकधी ते फक्त पाहतात आणि कधीकधी अन्न, पाणी किंवा कपडे मागतात. बऱ्याचदा आपल्यालाही असे स्वप्न पडले असेल की कधीकधी आपण झोपेत असताना अचानक एकदा पितृ दिसतो जो या जगात नाही. तर पहा मित्रांनो, हे सर्व दर्शवते की ते त्यांच्या वंशजाकडून श्राद्ध किंवा तर्पणाची अपेक्षा करत आहेत. जर स्वप्नात पितृ आनंदी स्थितीत दिसला तर याचा अर्थ असा की ते समाधानी आहेत आणि आशीर्वाद देत आहेत. आणि जर ते दुःखी किंवा भुकेलेले दिसले तर याचा अर्थ असा की ते अजूनही समाधानी नाहीत, त्यांना अधिक श्राद्धाची आवश्यकता आहे, त्यांना अधिक पूजापाठ आणि तर्पणाची आवश्यकता आहे. मित्रांनो, दुसरा मार्ग म्हणजे कधीकधी आपल्याला अचानक काही वास किंवा काही आवाज ऐकू येतो. जेव्हा आपण रात्री झोपतो आणि जागे होतो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला अचानक घरातल्या एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा वास येतो, जसे की आईचा परफ्यूम, वडिलांचा घाम किंवा आजोबांचा तंबाखूचा वास. बरेचदा असे दिसून आले आहे की जर एखाद्याचे पूर्वज काही प्रकारचे पदार्थ लावत असतील, काहीतरी खात असतील, काहीतरी धूम्रपान करत असतील, तर बऱ्याचदा आपल्याला असे वाटते की कदाचित या सर्व गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत. तर पहा, हे सामान्य नाही, उलट पूर्वजांच्या उपस्थितीची भावना असते. त्याचप्रमाणे जर अचानक तुम्हाला खोलीत घंटा किंवा पावलांचा आवाज ऐकू आला आणि आजूबाजूला कोणीच नसेल तर हे देखील पूर्वजांचे लक्षण आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण वादळाच्या रात्री जागे होतो तेव्हा आपल्याला पायलांचा आवाज देखील ऐकू येतो. बऱ्याचदा असे वाटते की कोणीतरी आपले नाव घेत आहे. बऱ्याचदा असे वाटते की कोणीतरी आपले नाव घेत आहे. कधीकधी असे वाटते की कोणीतरी आपल्याला पाहत आहे. तर हे सर्व आपल्या पूर्वजांच्या उपस्थितीचे संकेत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.